Friends, my name is Ishwari. I learn in 6th standard. My school name is Jilla Parishad Primary School, Pardi. Today we will learn English part 2, lesson 1. नमस्कार बालमित्रांनो, मी ईश्वरी. जिल्हा परिषद परभणीद्वारा We learn English हा कार्यक्रम राबवतो. तर आज आपण सकाळी ह्यातला पहिला भाग आपण पाहिला. तर सचिन आणि कल्याणी त्यावर आपल्याला सादरीकरण करून दाखवणार आहे. तर चला, आपण त्यांचं सादरीकरण पाहूया.
Hello.
Hello.
How are you?
I am fine. And you?
I am also fine. What is your name?
My name is Kalyani. And your name?
My name is Sachin. Kalyani, which school do you go to?
I go to Jilla Parishad Primary School, Pardi.
Kalyani, which class you in?
I learn in 6th standard.
Kalyani, how old are you?
I am 12.
Kalyani, tell me about yourself.
Yes, of course. My name is Kalyani. My father name is Krishna. My mother name is Kalpana. I go to Jilla Parishad Primary School, Pardi. I have one sister. My sister name is Poonam. I have one brother. His name is Arvind. My class teacher name is Yuvraj Mane sir. Yuvraj Mane sir is best teacher. My best friend name is Khushi, Ishwari, Mamta, Swati and Sheetal.
Thank you.
You.
जिल्हा परिषद परभणीद्वारा FM रेडिओद्वारा हा कार्यक्रम आजपासून नव्याने पुन्हा एकदा सुरुवात केली आहे. त्यातला पार्ट 1 आपण दोघांनी छान सादर केला आहे. थोडेफार वाक्य आणखी चांगल्या पद्धतीने यामध्ये वाढवता येऊ शकतात. कल्याणी, तुम्ही छान सादरीकरण केलं. थोडेफार वाक्य मागे पुढे होत असतात मित्रांनो, पण लक्षात घ्यायचं, आपलं एखादं वाक्य चुकलं बी किंवा आपल्याला जसं हवं आहे त्यांच्या लेसनमध्ये जसं आपण ऐकलंय तसंच बोलावं असं काही नाही, त्यात आपण आपले शब्द बदलू शकतो. आणि बोलत असताना एखादं वाक्य जर कमी जास्त झालं, चुकलं, इकडं तिकडं झालं, तर असं काही मनावर नाही घ्यायचं, आपलं बोलणं चालू ठेवायचं. आलं लक्षात? आपण भाषा शिकत आहोत, आहे की नाही? इंग्रजी भाषा शिकत आहोत आणि भाषा शिकत असताना या गोष्टी होत असतात. त्यामुळं तुमचा प्रयत्न खूप छान होता. असंच आपण प्रत्येक पार्टचं आपण सगळेजण मिळून वेगवेगळे मित्र, जसं आज तू आणि कल्याणीनं सादरीकरण केलं, तसं उद्या आपण वेगळ्या मित्रांच्याद्वारे वेगळ्या लेसनचं सादरीकरण करणार आहोत. हे जेव्हा आपण पूर्ण करू तेव्हा आपल्याला नक्कीच आपल्या परभणी जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेने जो उद्देश ठेवला आहे तो उद्देश नक्कीच सार्थकी लागेल असं मला वाटतंय. आपण यामध्ये उत्तम असं सादरीकरण करूयात, सहभागी होऊयात, निश्चित याचा फायदा होईल.